राम राम मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात आपण? मी आशा करतो आपण सर्वजण आपोआपल्या घरी ठीक असाल. मित्रांनो, माझे नाव सुनील आहे आणि हा माझा ब्लॉग आहे आणि या ब्लॉगमध्ये आपले नेहमीप्रमाणे स्वागत आहे. मित्रांनो, आता सकाळचे 8 वाजले आणि मी इथं आता चुलीला जाळ लावत आहे बघा, पाणी तापवत आहे आणि आज मला जायचं साखरपुड्याला. तर मित्रांनो चला आता मी हे पाणी तापवतो आणि पाणी तापलं की आंघोळ वगैरे करून घेतो. तर मित्रांनो, हे असं आता इथं पाणी तापू लागलं बघा चुलीवरती. हे बघुण्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि इकडं तुराट्या ताराट्या घातलेल्या आहे इथं पाणी तापवण्यासाठी. चांगला जाळ लावतो म्हणजे कडक पाणी तापन. म्हातारी गावाला जायली लग्नाला, म्हातारी येईपर्यंत सगळ्या काड्या जाळून टाकतो आता इकडं. असं कडक पाणी असलं का थोडं बरं वाटतं, मोकळं होतं माणूस. तर मित्रांनो, आताच ठेवले पाणी तापाला, थोडा टाईम लागेल बघा, 5-10 मिनटं तापतं, लवकर तापतं, सगळीपेक्षा गॅसपेक्षा लवकर पाणी तापतं चुलीवर. चांगली मोठी चूल आहे बघा आणि बघून पण चांगलं मोठं ठेवलं, चांगलं ड्रमभर पाणी घेतो आता आंघोळीला. तर आंघोळ वगैरे केली का मग आपल्याला इथं चारा पाणी करायचा ढोराला. चारा पाणी झालं की मग नंतर जायचं आहे साखरपुड्याला, शावग्याला. तर आणखीन आपल्यासोबत आता कोण येतं कोण नाही, गणू भाऊ येणार आहे वाटतं. कोणाची तरी गाडीवर जावं लागेल, नाही तर मग आपली गाडी आहेच, आज सामान गाडी घरी ठेवलेली आहे. तर चला आता फटाफट पाणी तापवतो. पाणी तापलं की आंघोळ गिंघोळ करून लगे रेडी होऊ. तर मित्रांनो, हे असं सिस्टम बघा, असं चुलीवर पाणी तापावं लागतं आम्हाला. आमच्याकडं गॅस वगैरे काही नाही, लाईट नाही आमच्या वाडीवरती. एकदम चांगला विकास नाही झालेला, आम्ही एकदम मागास वर्गामध्ये, मागासवर्गीय आहे आम्ही आणि एकदम मागासलेला भाग आहे आमचा. तर आता इथं पाणी गिनी तापलं का आंघोळ वगैरे करावी. इथं ही चूल आहे बघा, हे चुलीवरचं पाणी आहे आता ही. आणि इकडं आणखीन एक चूल बनवलेली, ही स्वयंपाक वगैरे करण्यासाठी असते आणि स्पेशल पाणी तापवण्यासाठी ही चूल आहे बघा. हे चुलीवरचं पाणी चांगलं असतं आरोग्यासाठी. कधी तापतं बाबा, कोमट झालं थोडं, कडक तापवायचं आहे आपल्याला. तापतं का नाही पाणी? हे पाणी तापाला, पाणी कडक करायला आणि कडक पाणी आंघोळीला घ्यायला मला खूप आवडतं बाबा. तिकडं बाहेर गेलं का बाहेर गावी कामाधंद्याला, मग तिकडं थंड्या पाण्यानंच आंघोळ करतो, पण घरी आल्यावर मस्त कडक पाणी करतो मी आणि आंघोळ करतो.
इजलं राव, तापलं नाही, थोडं कोमट झालं. अजून जाळ लावा लागतो कोण. चला तुराटे घेऊन येतो, डबल जाळ लावतो. लावला भो डबल जाळ. आता तापत नाही, लय कडक पाणी लागतं मला भावानो. बरं झालं राव. आता हे एवढ्या काड्या जाळी तो कडक होऊन जाईल. मित्रांनो, तर हे असं चालू आहे कार्यक्रम. आता हा व्हिडिओ म्हातारीने पाहिला तर म्हातारीला शिवाय दे, मेल्या गेल्या रान रणकी होतोय पाचल पड्या सगळ्या काड्या जाळून टाकल्या मेल्या ना, अशा शिवाय देईन म्हातारी. तर चला आता 2 मिनिटात हे पाणी तापलं की लगेच आंघोळ करून घेऊ.